2024चा IPL गाजविला तो ट्रेव्हिस हेडच्या वादळी खेळीने, पण ही वादळी खेळी अजूनही काही थांबलेली दिसत नाही. 2025चा पहिली मॅच हैदराबाद वर्सेस राजस्थान रॉयल्स आणि ट्रेव्हिस हेडने जो जोरदार फटकेबाजी केली की जणू अक्षरशः धावाची बरसात पडली. आणि याला जणू साथ म्हणून गेल्या वर्षी अभिषेक शर्माने जो साथ दिली होती, पण अभिषेक शर्मा स्वस्तात बाद झाल्यानंतर ईशान किशनने झुंजार खेळी केली आणि त्याला साथ भेटली गेली दक्षिण आफ्रिकेचा विकेटकीपर असलेल्या क्लासेनची. क्लासेनने गंगेमध्ये हात धुवून घेतल्याप्रमाणे हात धुवून घेतले गेले आणि अक्षरशः राजस्थान रॉयल्सच्या गोलंदाच्या चिंधड्या चिंधड्या उडवल्या गेल्या. ह्या सामना बघायला गेला इतका धुवाधार झालेला आहे, धावाची बरसात झालेली आहे आणि या प्रत्युत्तरात खेळणाऱ्या राजस्थान रॉयलने सुद्धा प्रत्येक राजस्थान रॉयल्ससुद्धा धावाची बरसात केली गेली. प्रथम फलंदाजी करणाऱ्या KKRने धावाच्या बरसातीवर 286 धावाचं एक मोठं लक्ष दिलं होतं आणि प्रत्युत्तरात खेळणाऱ्या राजस्थान रॉयल्सने 242 धावा केल्या गेल्या. या सामन्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे 528 धावाचा पाऊस पडला गेला. खुद ईशान किशनचे शतक झालं गेलं. फलंदाजीच्या 4 फेफ्ट्या झाल्या गेल्या आणि त्याचबरोबर बॉलरच्या सुद्धा 4 फेफ्ट्या झाल्या गेल्या. IPL म्हणजे धुवाधार बॅटिंग, धुवाधार पाऊस, धुवाधार जसा बरसात होते पावसाची, अशा अक्षरशः गोलंदाजाचा बॉल आला म्हणजे तो स्टेडियमच्या बाहेर फिरकावून द्यायची ही सवयच लागलेली आहे. आणि आजच्या सामन्यात त्याची प्रचिती आली गेली. 286 धावाचं प्रत्येक लक्ष खेळताना सुद्धा राजस्थान रॉयल्सची सुरुवात खूपच खराब झाली गेली. खूपच फॉर्मात असलेला यशस्वी जयस्वाल एकच रन धावा करून आऊट झाला, परंतु न डगमगता राजस्थान रॉयल्सच्या संजू सॅमसनने आणि ध्रुव जुरेलची खेळी केली गेली आणि शेवटच्या क्षणी हिटमॅनने सुद्धा स्फोटक खेळी केली गेली, परंतु तोपर्यंत विजयाचं लक्ष लांब राहिलं होतं. असं असून सुद्धा या सामन्यामध्ये या IPL जो सामन्याचा भार होता, अक्षरशः गोलंदाजाची चंद्र्या उडत होत्या आणि ग्राउंडवर असलेल्या चिअर गर्ल्स नाचून नाचून दमल्या होत्या. प्रेक्षक ओरडत होते, पण बॉल काही थांबत नव्हता. यंदाच्या IPLमध्ये गोलंदाजीचे नियम बदलले असं वाटलं होतं, गोलंदाजाच्या हातामध्ये काहीतरी जादू निर्माण होईल असं वाटलं होतं, पण त्याचा काहीच फायदा झालेला दिसून येत नाही. आणि गेल्या 2024च्या IPLप्रमाणे धावाची बरसात होत गेली, चौकार षटकाराची नुसती आताशबाजी होत गेली आणि बॉलर फक्त बॉल टाकायचा आणि फक्त बघत बसायचा एवढंच काम राहिलं होतं. आणि या IPLच्या निमित्तानं 2024ची जी ट्रेव्हिस हेडने जी खेळी केली होती त्याची पुन्हा एक वार आठवण येते आणि यावेळेस ते त्याची खेळी थांबेल असं वाटत होतं, परंतु ट्रेव्हिस हेडनं जणू सुरुवातच केली आहे असं वाटतं. या IPLच्या माध्यमातून ट्रेव्हिस हेड जो गेल्या वर्षी 2024ला जो फटकेबाजीमध्ये गाजला होता आणि यावर्षी त्यांनी ती सुरुवात केलेली आहे. 67 धावाची अतिविस्फोटक खेळी करून त्यांनी हा सुद्धा IPL हा मीच गाजवणार असं सांगून दिलेला आहे. आणि हैदराबाद संघाचं पारडं आत्तापासूनच खूप जड वाटत आहे. आणि गेल्या वर्षी उपविजेता झाला होता, पण यंदाच्या वर्षी तरी कप जिंकेल का असंच वाटायला लागलेलं आहे.